हिमायतनगर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचं आयोजन आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर तर उद्घाटक म्हणून हदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या अभियानात उपस्थित महिलांना आरोग्य विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. अभियानात शहरासह ग्रामीण भागातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक विकास जाधव यांनी मान्यवरांचा सन्मान केला आणि उपस्थितांचे आभार व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
गरजेचं आहे हे मला सांगणं गरजेचं होतं, म्हणून मी फक्त आपल्याशी संवाद करायसाठी मी आलो. अनेक ठिकाणी हे कार्यक्रम शासनानं राबवला आणि त्याच्या मागचा उद्देश खूप मोठा आहे. एक नारी जर घरची बिमार पडली तर सगळं घर बिमार पडते. एक नारी घरातली आजारी पडली तर घर चालवणं कठीण होऊन जातं. त्यामुळे नारीला सशक्त राहणं फार अतिशय गरजेचं आहे. आणि मी काय तुम्हाला उगाच काहीतरी इथं बोलायचं म्हणून बोलणं झालं, अनुभवानं सांगायला लागलो. आपल्या इकडे आजकाल सर्विसचे कॅन्सर, ब्रेस्टचे कॅन्सर ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. दर एक घर सोडून आजकाल हा आजार होत आहे. हे खानपानातून होत आहे, आपल्या वागण्यातून होत आहे, रोजच्या सवयीनं होत आहे, अनेक गोष्टीच्या इन्फेक्शन होत आहे. त्यामुळे याच्यापासून कसं वाचता येईल आणि आपल्या घरातली नारी कशी सुरक्षित राहील किंवा माता भगिनीने सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे की नेमकं आपण काय केलं पाहिजे. आमच्या माता भगिनी दवाखान्यात जायचं म्हटलं की नकोच म्हणतात, अंगावर काढतात. इतके दिवस ठीक होतं, जुना जमाना होता, लई लांब लांब दवाखाने होते, दवाखान्यात जायची सुविधा व्हायची नाही. पण आजकालची परिस्थिती नाही आहे, आता दवाखाना काही फार लांब नाही आहे.
कुठलीही गोष्ट असो, वेळीच जर इलाज केला तर निश्चितच कुठलाही रोग बरा होतो. आणि थोडंसं अंगावर काढलं, साधं निमोनिया सुद्धा कितीतरी माणसं दगावलेले आपण बघितलेले आहेत. मग कुठलाही आजार, सर्व महिला पुरुष यांना विनंती आहे की अंगावर काढू नका, थोडक्यात सांगायचं म्हणजे.